नमस्कार मित्रांनो, savalyachi janu savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की अमृता आता रेडी होऊन खाली स्वयंपाकासाठी चाललेली असते. तर त्यावरती राजकुमार बोलतो, तू कुठे चालली आता, बस इथे. तर त्यावरती अमृता बोलते, नाही आता सगळे ऑफिसला गेले असतील, आता मला खाली जाऊन आवरलं पाहिजेत कामं पटपट. तर राजकुमार बोलतो, नाही नाही तू बस इथं, तुझी तब्येत बरोबर नाही ना. त्यावर अमृता बोलते, नाही हो अहो मला तर बरं वाटतंय. तर राजकुमार बोलतो, हे सांग मला सांग तू कोणती कोणती काय कामं करायला लागतात, मी करतो कामं. त्यावर अमृता बोलते, अहो तुम्हाला नाही जमणार ते कामं. ते बोलतो, सांगून तर बघ एकदा. ती बोलते, बरं ठीक आहे, मग मला सांगा तुम्ही तुम्ही रात्रभर झोपला नव्हता ना? तर ती बोलते हो. मग ते म्हणते, हे बरं आहे मात्र, म्हणजे मी झोपलो नव्हतो हे पाहण्यासाठी तूही जागी राहिलीस, म्हणजे आपण दोघेही रात्रभर जागं होतो. त्यानंतर अमृता बोलते, हां असून दे ना, ठीक आहे, काही काळजी करू नका, मला जाऊन दे ना खाली स्वयंपाकासाठी. तर तो बोलतो, नाही सांग मला काय करायचं आहे. तर ते बोलते, बस ठीक आहे, सांगा मला कणिक कशी भरतात. तर तो बोलतो, हां मला माहीतच होतं बरं का, हाच प्रश्न तुम्हाला विचारणार. तर त्यावरती तो बोलतो, कणिक कशाला म्हणायची, पाव आणायचे. असं बोलल्यानंतर मात्र ती बोलते, अहो नका काळजी करू, आता मी ठीक आहे. त्यावरती ती बोलते, राजकुमार बोलतो की मला पण ना खरंच गॅरेजमध्ये मन लागणार नाही, मी जात नाही ना. तर अमृता बोलते, नको असं करू नका, आत्ता तर कुठं सुरुवात झाली ना तुमच्या कामाला, आणि उगाच माझ्यामुळे खाडा नको. खाडा हा शब्द ऐकल्यानंतर राजकुमार मात्र म्हणतो, हां खाडा हा शब्द खरंच आमच्या गॅरेजचा आहे बरं का, भारी बोललीस तू. त्यावरती ती बोलते, हो खरंच खाडा नको माझ्यामुळे, आता ना तुम्ही जावा कामाला, मी आता बरी आहे, काळजी करू नका तुम्ही, असं बोलते त्याला. मग राजकुमार बोलतो, ठीक आहे तू म्हणतेस तर चालेल, मी जातो कामावरती, पण तू तू तुझी काळजी नीट घे, औषधं वगैरे नीट वेळेवर घेशील ना. तर अमृता बोलते, हो तुम्ही काळजी करू नका, मी आता छान आहे, मला काही झालेलं नाही, मी मस्त आहे, तुम्ही आता जावा कामावरती, तुमच्या कामावरती तुम्ही लक्ष द्या, आता तर कुठं तुम्ही सुरुवात केली ना तुमच्या कामाला, काही प्रॉब्लेम नाही, अशा अमृता त्याला समजावून सांगते. राजकुमार पण बोलतो, ठीक आहे चालेल, पण खरंच अमृता माझं मन लागणार नाही कामावरती, तुला बरं नसताना मी कसा जाऊ. तर ती बोलते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जावा. इकडे मात्र सारंग आणि सावलीने त्यांच्या ऑफिसमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्तीची स्थापना केलेली असते आणि त्या मूर्तीची स्थापनेचा कार्यक्रम चालू असतो. आणि अमृता मात्र आता खूप खुश असते, कारण की आता राजकुमार परत आलेला आहे घरी आणि नक्कीच सुधारलेला आहे असं तिला दिसत आहे. विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती स्थापन केल्यानंतर ऑफिसमध्ये सगळे मिळून देवाची आरती करतात आणि Savali बोलते, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री नारायणदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, असे बोलून सगळे देवाची आरती करतात आणि सगळे खरेच खूप खुश असतात. नंतर सारंग काय करतो, आरती झाल्यानंतर व्हिडिओ कॉल करतो आणि आईला फोन लावत असतो, कारण की सारंगच्या आईबाबांनी सांगितलेलं असतं की आता तुम्ही बघताय ना पुढे येऊन, मग तुम्ही सगळं करा, आता आम्ही रिटायरमेंट घेतली आहे, आम्ही काही जास्त लक्ष देणार नाही, त्यामुळे तुम्ही करा, तुम्ही म्हणाल तसं होऊन जाईल. मग ते मूर्ती स्थापन करण्यासाठी पण आलेले नसतात, मग तर आम्ही व्हिडिओ कॉलवरती पाहू. मग त्यावरती तो व्हिडिओ कॉल करतो वडिलांना.
वडील मूर्तीचे स्था बघून म्हणतात, अरे वा खरंच छान असं बोलत असतो. आणि ते सारंगचे बाबा बोलतात, खरंच हे आत्तापर्यंत आधीच करायला पाहिजे होतं, पण आता Savaliनं केलं ना बरं झालं. हे मात्र तर तिच्या आ सारंगच्या आईला आवडलेलं नसतं, Savaliनं केलं हे बरं झालेलं म्हणलेलं. तेवढ्यातच अमृता नॉक करून आतमध्ये येते आणि नॉक केल्यानंतर तिलोत्तमा बोलते, अगं नॉक कशाला करतेस तू बाळा, ये आतमध्ये. त्यावरती अमृता आतमध्ये येते आणि बोलते, काही नाही हो, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. तर बोलते, तू कशाला आली, जा चल रूममध्ये जाऊन विश्रांती घे. तर त्यावरती स अमृता बोलते, नाही आई, आता मला बरं वाटत आहे, मी काय विश्रांती घ्यायची गरज नाही, मी आता स्वयंपाकाला लागते. त्यानंतर ती बोलत असते, मला माहिती आहे, मी ती सांगत असते अरे पहिलं की माझ्या माझ्या आईने माझी एवढी काळजी घेतली, मला वेळेवरती औषधं दिली, माझ्या उशापाशी होते, रात्रभर झोपले नाही. हे ऐकून मात्र तिला तर मला राग येत असतो, कारण तिला माहीत असतं की आपला मुलगा कधीही बदलणार नाही. तर त्यावरती अमृता बोलते, मला माहिती आहे तुम्हाला माझा राग आला आहे म्हणून तुम्ही मला भेटायला आला नाहीत ना. तर त्यावरती तिलोत्तमा बोलते, तसं काही नाही गं, काय आहे ना, तो तुझ्याबरोबर होता राजकुमार आणि मी तिथं आले असते, मी त्याला काय तर विचारलं असतं, त्यानं काय तर नाटकी उत्तर दिली असती, त्यांना काहीतरी वाद झाला असता आणि तो तुला त्रास झाला असता म्हणून आले नाही, बाकी काही नाही, मला फक्त तुला त्रास द्यायचा नव्हता म्हणूनच मी आले नाही असं बोलतो. त्यावरती सारंगचे बाबा बोलतात, अगं तिलोत्तमा जरी तुझ्याबरोबर नसली तरी इथं सारखी विचारत होती तुझी तब्येतीबद्दल. त्यावरती ती बोलते, तिलोत्तमा हो जाऊन दे ना. अमृता बोलते, हे बघ आई, मला माहिती आहे तुम्ही माझा चांगलाच विचार करता, पण काय हे बदलत आहेत हे मला जाणवत आहे आणि जसं तुम्ही त्यांना एक चान्स दिला तसं मलाही त्यांना एक चान्स देऊन पाहायचं आहे. त्यावरती तिलोत्तमा बोलते, हे बघ अमृता, तुला त्याच्याबरोबर राहायचं नाही राहायचं, संसार करायचा नाही करायचा, हा सगळा तुझा सर्वस्वी निर्णय आहे, यावरती आमची काही तुझी बळजबरी राहणार नाही असं त्यांना बोलत असते. त्यावर अमृता बोलते, आई तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे, पण मला खरंच माझ्या संसाराला एक नवीन चान्स देऊन पाहायचं आहे. ते मला असं वाटतंय ते बदलत आहेत आणि त्यामध्ये मला एवढं म्हणणं आहे की ह्या निर्णयामध्ये मला आई बाबा तुमची दोघांचंही खरंच पाठिंबा पाहिजे आहे असं ती त्यांना बोलत असते. त्यावरती सारंगचे बाबा बोलतात, अमृता तू काळजी करू नको, आमचा पाठिंबा नक्कीच तुझ्या पाठीशी आहे असं बोलतात आणि तिला सपोर्ट करतात. अमृता बोलते, खऱ्या अर्थाने ना मी आई बाबा आत्ता माझ्या नवीन संसाराला सुरुवात करत आहे, मला तुम्ही आशीर्वाद द्या असं ती बोलते आणि त्या दोघांना पाया पडते आणि ते दोघे तिला आशीर्वाद देतात की तुझा नवीन संसार खरंच चांगला हो, आमच्यात नक्कीच तुझ्यासाठी अपेक्षा आणि शुभेच्छा आहेत एवढं तिला बोलतात. इकडे मात्र आता ऐश्वर्या काय क शानी असते का, ती लगेच मूर्तीची स्थापना झाल्यानंतर देवाला नमस्कार व करण्याऐवजी ते काय तर उलटंच बोलत असते. यावरती जेव्हा अमृता बोलते की मी नवीन संसाराला सुरुवात करते तेव्हा तिलोत्तमाच्या डोक्यात चालू असतं की खरंच आता तर त्या मुलाने ह्या मुलीला खरंच फसवू नये.
असं बोलत असते. यावर ऐश्वर्या आली आणि बोलते, हे बघ, ही जी तुझे चाललं आहे ना ढोंगपणा, काय म्हणतात त्याला, खाली मुंडी पाताळ हुंडी, जे तू करतेस ना घरातल्यांना सगळ्यांना इम्प्रेस करायचं, ऑफिसमधली कामं करायचं, आईंच्या गुडबुकमध्ये यायचं, ह्याच्यासाठी जे सगळं करतेस ना हे सगळं ढोंग करतेस गं. आणि तुला काय वाटतं बाकी कुणाला समजत नसते तर मला हे सगळं समजतंय गं. त्यामुळे ही तुझी नाटकं, एक तर राजकुमारला घरात घेतलास, हां, घरातल्या सगळ्यांच्या चांगलं चांगलं वागतेस, ऑफिसमधली कामं करते, तुला काय वाटतं तुझ्या जी मनात आहे ती इच्छा पूर्ण होईल? मी ती कधीच होऊन देणार नाही. तर Savali कोणती इच्छा? ती तू मला विचारू नकोस असं बोलते. आणि बघ, किती जर हा विठ्ठल तुझ्या पाठीशी जरी असला तरी एक कायम गोष्ट लक्षात ठेव की मी तुझ्या वाटेत कायमच उभी आहे. हे ऐकल्यानंतर Savali बोलते, कोणी कोणाच्या वाटेमध्ये यावं तर कशाला ना. आणि हे बघा, करता धरता हा विठ्ठल आहे, त्यापेक्षा कोणीही मोठं नाही, आपण मात्र तीळ मात्र आहोत. त्यावरती ती बोलते, तू मला सांगू नकोस कोणी कोणाच्या वाटेत यायचं नाही होते. Savali बोलते, हे बघा, कोणाला अधिकार नाही की कोणी कोणाच्या वाटेमध्ये उभं राहायचं, ज्याचं त्याची वाट ज्याची तरी सरावी ना, आपण कशाला दुसऱ्याच्या वाटेमध्ये यायचं. तर ऐश्वर्या बोलते, हे हेच लेक्चर मला द्यायचं नाही बरं का, असली लेक्चर मी ऐकणार नाही, तुझी ही लेक्चर ऐकण्यासाठी मी इथं नाही, मला तू शहाणपणा शिकवू नकोस अशी ती बोलत असते. त्यानंतर बोलते, मी ना बरोबर तुला दाखवीन, हे जे तू करतेस ना सगळे ढोंग करतेस, आणि जे राजकुमारला तू घरात येऊन जे केलंयस ना नाटक, तर मी पाहतेस का राजकुमार कसं आहे तुला सांगू का, वळणावरचं पाणी वळणावरच, तो सुधारणार नाही. आणि जेव्हा तो काही तर चुका करेल तेव्हा मात्र मी सगळ्यांना जागे करीन आणि तुला त्याची शिक्षा, जी तू जबाबदारी घेतलीस राजकुमारची, ती मात्र मग मी तुला बरोबर तुझी त्याला शिक्षा देणार ह्यासाठी मी समर्थ असणार आहे, असं ती Savali ला बोलत असते. आणि Savali मात्र विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीकडे पाहत असते आणि तिला त्या विठ्ठल आणि रुक्मिणीवरती खूप विश्वास असतो. इकडे आता किचनमध्ये अमृता आलेली असते आणि अमृता आता देवाला नमस्कार करते आणि देवा मी नवीन संसाराला सुरुवात करत आहे, माझ्या पाठीशी उभा राहा अशी बोलते. आणि अमृता एवढ्या दिवसामध्ये जी तोंडावरती कायम बारा वाजलेली असायचे ती अमृता आज खूप खूप खुश आहे. हे पाहून आता तिथं ताराही आली आहे. तारा पण आता शाण्यासारखी वागत आहे. तारा बोलते, वहिनी मी आज तुम्हाला स्वयंपाकात मदत करू लागू का? तर वहिनी पाठीमागे खिडकीमध्ये बघते, काय झालंय आज इकडे का बघताय? तर ती बघते, काय नाही बघते सूर्य पश्चिमेला वगैरे उगवलाय काय, तू कशी काय किचनमध्ये आली? त्यावरती तारा हसते आणि बोलते, हो खरंच सूर्य पश्चिमेत उगवलाय, कारण की सोहम पश्चिमेवरून येत आहे म्हणून मी खूप खुश आहे असे बोलत असते. तर ताराला अमृता बोलते, हो का, म्हणूनच तू किचनमध्ये आलेस का? तर ती बोलते, हो म्हणूनच मी आले, मी खूप खुश आहे. ती बोलत असते तारा, खरं किती छान झालं ना, राजदादा आले घरी, सोहम पण येणार आहे घरी, सगळीकडे खुश खुश वाटत आहे, तुम्ही पण किती खुश आहात ना वहिनी, तुमच्या चेहऱ्यावरती किती स्माईल आहे, जसे राजदादा घरी आले तसं तुम्ही किती आनंदी राहायला लागला आहात, तर तुमची ती किती काळजी घ्यायला लागलेत ना, मला खूप छान वाटत आहे. आणि ती बोलते, परत बोलते, वहिनी सॉरी हं मी असं बोलले. त्यावर त्या बोलते, तसं नाही गं, मला नाही वाईट वाटलं. त्यानंतर बोलते, बरं मी तुम्हाला मदत करू लागू का, आणि वहिनी मला तुम्ही स्वयंपाक शिकवाल का? तर यावर त्या अमृता बोलते, हो आवडीने शिकवेन मी. ते काय करू मी, तांदूळ घेऊ का? त्यानंतर ती काय करते, तिथल्या एका डब्यामधले तांदूळ घेते मोठ्या भांड्यामध्ये आणि तांदूळ नीट करत असते.
त्यावरती ती बोलते, तारा खरंच ना किती भारी चालले ना, जेव्हा राजदादांनी घरामध्ये चोरी केली आणि तुम्ही घरात नसताना माझ्या अंगावरती आले, हे ऐकून जराशी अमृता शांत झालेले दाखवले आहे, कारण की चोरीचा विषय आपल्या नवऱ्याचा निघाला म्हणल्यावर तिला वाईट वाटणारच. पण त्यानंतर ती बोलते, तारा पण आता किती बदललेत ना ते, आता किती छान बोलत आहेत, तुमची काळजी घेत आहेत, रात्रभर जागत आहेत, औषधं देत आहेत, खरंच मला खूप छान वाटत आहे. तर त्यावर ती अमृता बोलते, हो खरंच आता मलाही छान वाटत आहे. आणि तारा बोलत असते, मला खरंच स्वयंपाक शिकायचा आहे, तुम्ही शिकवणार ना? त्यावर ती अमृता बोलते, हो नक्की शिकवणार आहे आणि आता घरामध्ये खुश वातावरण होणार आहे नक्कीच ना, आता सोहम पण यायला लागला आहे. आणि ती बोलते, सोहम एवढ्या दिवस का आला नाही गं? तर त्यावरती तारा बोलते, अहो ते तिकडे वेस्टर्न म्युझिक शिकत होते आणि तर इकडून सारंगदादा पण त्यांना मदत करत होते ना, म्हणून ते आले नव्हते. तर अमृता बोलते, मस्त ना, तू तुझ्या आईकडून इंडियन म्युझिक शिकतेस आणि तिकडून तू आता सोहमकडून वेस्टर्न म्युझिक पण शिकशील. त्यावरती तारा म्युझिकचा न विषय निघाल्यानंतर मात्र विषय टाळते आणि बोलते, जाऊन दे ना ते वहिनी सगळं, मला खरं तुम्ही आता स्वयंपाक करायला शिकवा बरं का, मला आता स्वयंपाक शिकायचा आहे. त्यावरती मग अमृता बोलते, हो हो चालेल हं. तारा बोलते, वहिनी तुम्ही असं खरंच खुश राहा, खरंच छान वाटत आहे, मला खूप छान वाटत आहे असं तारा वहिनीला सांगत असते. आणि ह्या दोघी मात्र आता मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी चालली असते. स्वयंपाक काय करायचा, मेथीची भाजी घ्यायची का, यानंतर ती ना कांदा चिरायला सांगते. आणि आता तारा कांदा चिरत असते, आधी कधी तिने केले नसल्यामुळे कांदा चिरत असताना मात्र तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आणि ते पाहून ती विचारत असते वहिनीला, वहिनी बास का अजून? तर वहिनी बोलते, अजून थोडासा बारीक चिर असं तिला सांगत असते आणि तिला छानपैकी स्वयंपाक शिकवत असते. आणि त्या दोघी मस्तपैकी हसत खेळत स्वयंपाक करत असतात. आता हे जे चालू असताना मात्र वाईट कुणाला वाटणार आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, ती म्हणजे ऐश्वर्या. ऐश्वर्या आता पुढे काय करते हे आपण पाहणार आहोत. इकडे मात्र आता सारंग आणि Savali घरी येण्यासाठी निघालेले असतात. तेवढ्यातच सारंग बोलत असतो, खरंच खूप छान झालं ना आपण स्थापना केली. त्यावरती Savali बोलते, thank you Sarang sir, तुम्ही मी सांगितलं म्हणून मूर्तीची स्थापना केली. तर सारंग बोलतो, नाही Savali, हे मी आधीच करायला हवं होतं, पण काय माहिती कसं काय माझ्या लक्षात आलं नाही आणि तू आलीस की आता ते लक्षात आलं, त्यामुळं झालं ना. त्यावरती सारंग बोलत असतो, आता तू ऑफिसवर यायला लागलेस ना, मग हळूहळू सगळ्या गोष्टी कळतील. तर Savali बोलते, खरंच किती मोठं काम करता ना तुम्ही, एवढी मोठी कंपनी सांभाळता. मी घरातून थोडा वेळ जरी बाहेर गेले ना तर मला असं वाटतं की वहिनी एकट्याच असतील, घरात काय चाललं असेल, स्वयंपाकात गडबड होत असेल, मग तुम्ही कसं करता ना एवढी मोठी कंपनी हँडल. तर सारंग बोलतो, चालतं एवढं काय नाही, तुलाही होईल हळूहळू सवय. तर Savali बोलते, नको ना मी ऑफिसला यायला, खरंच मला असं वाटतं हे माझं काम नाही ना हो. तर सारंग बोलतो, असं का बोलतेस तू, आत्ता तर तू यायला लागलीस ना, हळूहळू तुला होईल सवय, तुलाही आवडेल काम तिथलं करायला. आणि वहिनीला तू ब असं अमृता वहिनीलाही खरंच तू म्हणलीस ना मला हे करायचं आहे, तर त्या तुला नक्कीच म्हणतील की तू जा कर म्हणून, काळजी करू नको पाठीमागची. तर त्यावरती Savali बोलते, हो अमृता वहिनी खरंच छान आहे, त्या असे मला बोलतीलच, त्या मला त्यांची खरंच काळजी वाटते, अशी बोलते Savali.
तेवढ्यातच काय होतं, सारंगला एक कॉल येतो आणि कॉलवरती तो बोलतो आत्ता का, बरं बरं ठीक आहे आम्ही येतोच असं बोलतो. आणि तो बोलतो Savali घरी जाण्याआधी ना आपल्याला इथं शेजारच्या गावात जायला लागणार आहे. तर त्यावरती Savali बोलते नको मला तुम्ही घरी सोडा, खूप उशीर होईल, अजून घरामध्ये खूप कामं आहेत. तर सारंग बोलतो थांब ना थोडा वेळ, इथं जवळच आहे, आपण लगेच जाऊन येऊ असं तिला बोलत असतो. पण Savali बोलत असते अहो वहिनी एकट्याच करत असतात, त्यांना एकटेच असतात ना, म्हणून बोलते मला तुम्ही घरी सोडा, तुम्ही तिथून जावा ना पुढे मला सोडून. तर सारंग बोलतो नाही जास्त उशीर होणार, तू चल माझ्याबरोबर, आपण लगेच येऊ, महत्त्वाचं काम आहे असं सारंग तिला बोलत असतो. त्यानंतर त्या दोघांचं तिकडे जाण्यासाठी ठरलेलं असतं. मात्र सावलीला असं वाटत असतं की खरंच सारंग सर किती मोठं काम करत आहे, एवढी मोठी कंपनी सांभाळत असतात तरी किती छान राहत असतात असं ती त्यांच्याकडे पाहत बघत असते. इकडे मात्र गंमत झालेली असते आपली बबलू दादाची. त्याची गाडी काय किक दिली तर स्टार्ट होत नसते आणि किरण मात्र आता खूप चिडलेली असते, बोलत असते काय रे बबलू काय तुझी गाडी स्टार्ट होत नाही रे. तर तो बोलतो सर करतोय ना मी स्टार्ट, किक मारतोय ना. आता बोलतो का तुला कळत नाही का आज माझा जॉबचा पहिला दिवस आहे आणि तू असा लेट होतोय तुझ्यामुळे. तर बबलू बोलतो अगं मी मी त्याला गाडीला सांगितलं का बंद पडायला, मी करतोय ना तिला प्रयत्न चालवायचा. ती बोलते मला सारंग सरांच्या बरोबर मीटिंगला जायचं होतं आणि मला आता जाता येत नाही, काय बोलतील सगळे, माझा आज पहिला दिवस आहे, मी लेट आहे, तू तू सांग मी आता काय करू. तर बबलू बोलतो एक काम कर, तू ना सारंगला फोन करून सांग अशी अशी गाडी बंद पडली आहे आणि आम्हाला यायला वेळ लागत आहे. तर ती बोलते मी आज माझा फोन पण विसरले घरी. तर तो बोलतो फोन विसरलीस, मग आता ह्यात पण माझी चुकी का. तर तो बोलतो, किरण बोलते मी अशी कधी म्हणले तुला, मी म्हणले का तुला असं बबलू, तू असं का बोलतोस, तर खरंच तू असं बोलायला नाही पाहिजे होतंस. तो बोलतो मी जॉब लावला आणि मलाच असं बोलते उलटं. तर खरं काय म्हणला तो, तो म्हणतो करा ती करा आणि वरून असं ऐकून घ्या. त्यावरती मग ती बोलते असं का बोलतोस तू, तुला काय वाटतं मला जॉब भेटला नसता का, मला दुसरीकडे कुठेही जॉब भेटला असता, तू नको माझी मदत करू असं बोलून ती रागाने तिथून निघून जाते. आणि बबलू मात्र किरण सॉरी सॉरी मी चुकून बोललो असं बोलत असतो तिच्या पाठीमागून. आता इकडे सारंग आलेला असतो गावकऱ्यांना भेटायला. सारंग बोलतो मी आहे सारंग मेहेंदळे, माझ्या आईचं नाव आहे तिलोत्तमा मेहेंदळे आणि माझ्या बाबांचं नाव आहे चंद्रकांत मेहेंदळे. त्यांनी खूप कष्टाने मोठ्या हे कामाने रूपक कॉस्मेटिक ही कंपनी स्थापन केली आहे असं ते इंट्रोडक्शन देत असतो. इकडे आता मात्र ऐश्वर्या लपून पाहत असते, मनातल्या मनात बोलत असते काय ह्या घरातल्या सगळ्या लोकांनी भिकेचे डोळे लागलेत की काय, ती राजकुमार चांगलं होण्याचा प्रयत्न करतोय, ही तारा कधीही स्वयंपाकाच्या खोलीमध्ये आली नाही आणि ही स्वयंपाकाच्या रूममध्ये येऊन कांदा चिरते, स्वयंपाक करते, काय चाललंय तर काय या घरातल्यांचं मला काही कळेना झाले, काय यांची नाटकं कशासाठी करते मला काहीच कळत नाही. त्यानंतर ऐश्वर्या आतमध्ये येते आणि बोलते काय चाललंय काय चाललंय तारा तुझं, रडतेस का तू, काय होते तुला. तर तारा बोलते काय नाही वहिनी मी कांदा चिरते ना म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी येते, बाकी काय नाही. मग तू का आली आहेस किचनमध्ये, तू काय करतेस? तर म्हणते काय नाही मला ना स्वयंपाक शिकायचा आहे म्हणून मी आले आहे किचनमध्ये अशी बोलत असते. तर ऐश्वर्या बोलते म्हणजे स्वयंपाक का तुला शिकायचा आहे? तर बोलते नाही सोहम येणार आहे ना म्हणून मला स्वयंपाक करायचा आहे त्याच्या आवडीचा.
ते आणि काय झालं आहे, Savali पण नाही ना मदत करायला. ते म्हणजे सावलीची जागा तू घेतलीस का काय, सावलीच्या जागेवर काम करतेस काय, असं तिला हिनवत असते. तर ती बोलते नाही वहिनी तसं काय नाही, सावलीची जागा नाही मी घेतलेली, मला वाटलं क स्वयंपाक शिकावं म्हणून मी अमृता वहिनीकडे स्वयंपाक शिकते. त्यावर ती ऐश्वर्या बोलते अमृता वहिनी तुला बरं आहे का, तू का आलीस किचनमध्ये, रेस्ट करायची ना. त्यावर ती अमृता बोलते काही नाही मी बरी आहे, मला छान वाटते म्हणून मी आले आहे किचनमध्ये. मग ऐश्वर्या बोलते काय झालं, सगळी खुश आहात? मग अमृता मात्र लगेच टॉन्ट देते, का खुश असायला नको का, चांगलं नाही का खुश असणं, असं बोलते. तर त्यावरती ऐश्वर्या बोलते नाही तसं मला म्हणायचं नव्हतं, मी आपलं असंच म्हणलं. तर त्यावरती लगेच तारा बोलते काही नाही, राजदादांनी त्यांची खूप काळजी घेतली आहे म्हणून वहिनी खूप खुश आहे आणि बरीही लवकर तिला वाटते. मग ऐश्वर्या बोलते हो का, पर ती मूर्ख मुलगी कुठं दिसेना झाली कधी सकाळपासून कुठे गेली तर काय. तर Savali बोलते ती अजून घरीच आली नाहीत आणि सारंगदादा पण घरी आले नाहीत, दोघेही घरी आले नाहीत. हे ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्या मनामध्ये विचार करते कुठे गेली ती, ऑफिसमधून तर जाताना घरी जातोय म्हणून सांगून गेली, मादीमध्ये कुठं थांबली ती, हा डोक्यात तिचा प्लान चालू झाला. त्यावरती तारा बोलते काही नाही ऐश्वर्या वहिनी, मला ना स्वयंपाक शिकायचा आहे म्हणून मी शिकते, बाकी काही नाही, आणि माझ्या डोळ्यामध्ये पाणी, मी कांदा चिरते म्हणून आले आहे, मी काही रडत वगैरे नाही. तर ऐश्वर्या तिला बोलते बरं ठीक आहे, शिकतेस ना स्वयंपाक शिकतो. मग ते अजून एकदा विचारते ह्यांच्याकडून काय निघते का बघते, अमृताला विचारते कुठे गेले तर नक्की, ते बोलते काय माहिती अजून तर काही घरी आले नाहीत. इकडे सारंग बोलत असतो मी ना एक प्रोडक्ट लॉन्च केला आहे, नैसर्गिकरित्या प्रोडक्ट आहे तो, त्यासाठी ना काय करायचं आहे तुमच्या गावाजवळच्या जंगलामधून जाऊन वनौषधी आणून द्यायचं आहे, त्याचा मी तुम्हाला चांगला मोबदला देईन. त्यावरती मग गावकरी पटकन रिप्लाय देत नाही आणि त्यांचा जो मुख्य असतो तो बोलतो काही नाही, आम्ही ना काही वर्षापूर्वी असं एक माणसाला हे सगळं आणून देत होतो आणि त्याने काय केलं, आम्हाला त्याचा मोबदला दिला नाही ते नाही आणि जंगलातील सगळी झाडे तोडून टाकली, म्हणून आम्हाला हे हे करण्यासाठी गावकरींना नको वाटते. तर सारंग बोलतो नाही तसं काही होणार नाही, आम्ही चांगल्या हेतून आला आलो आहोत आणि आम्ही तुमचा योग्य मोबदला देऊ, तुम्हाला काही नुकसान होणार नाही आणि मी तुमचं गावमध्ये गाव लेवल सुधारण्यासाठीही तुम्हाला मदत करेन असं बोलत असतं. आणि सावलीला वाटत असतं सारंग सर किती छान इंट्रोडक्शन देतात ना. त्यावरती त्यांचा जो मुखिया म्हणतो नाही बाकी काही नाही, आम आम्हाला जे झालेलं आहे आम्हाला परत ती विषयाची परीक्षा घ्यायची नाही म्हणूनच आम्हाला हे करायचं नाही. त्यावरती सारंग त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की आमच्याकडून हे गोष्ट होणार नाही, मी तुम्हाला सांगतो शब्द देतो की मी तुमचं व झाडं जंगल तोडणार नाही, मला फक्त वनौषधी पाहिजेत ह्या कॉस्मेटिकसाठी. त्यावरती मग बाकीचे लोक बोलतात नाही तुम्ही सांगा त्यांना, ओ म्हणजे जे प्रमुख असतात त्यांना सांगतात आम्हाला काही हे करायचं नाही, तुम्ही जावा इथून, आम्हाला काय ऐकणार नाही, आम्हाला काही करून द्यायचं नाही. मग त्यावरती तो मुखिया म्हणतो नाही आम्हाला साहेब काही जमणार नाही, तुम्ही आला असशीला चांगल्या हेतूने, पण आम्हाला काही विषयाची परीक्षा घ्यायची नाही ना, आम्ही काही परत तुम्हाला मदत करणार नाही. मग सारंग मात्र आता हातबल होतो, तो बोलतो ह्यांना हे काहीच केलं नाही, आपलं काय ऐकत नाही म्हणल्यानंतर शांत बसतो आणि तिथून जाण्यासाठी निघतो. सावलीला मात्र आता वाईट वाटतं की सारंग सरांनी एवढ्या हे कष्टाने पहिल्यांदाच असं चालू केलं आहे काहीतरी, त्यामध्ये त्यांना लोकांची साथ भेटत नाही.
कारण की तिथले बाकीचे सगळे लोक बोलत असतात, त्यांना जो अनुभव आला होता त्या अनुभवाने त्यांनी मात्र नकार दिलेला असतो आणि त्यांना आता कुठलंही अजूनही कुठल्या व्यक्तीला ती मदत करायची नसते, कारण की सगळीच लोकं सारखे असतात का हे सारंग सांगत असतो. सगळी लोकं सारखे असतात का, मी असं करणार नाही, माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. पण ते लोकं काय ऐकायला तयार नसतात. मात्र आता सारंग सावलीला बोलतो, चल आता Savali आपण जाऊ इथून, हे काय यांना काय आपलं ऐकत नाहीत. मग सारंग तिथून खरं उठून येतो आणि त्याला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं. Savali मात्र त्यांना बोलते, अहो थांबा ना, का चालला आहात? तर सारंग बोलतो, नाही Savali, आता थांबून काही उपयोग नाही. मी खूप कष्ट खूप म्हणजे खूप ह्याने मी स्वप्न पाहिलं होतं, पण ते स्वप्न काय आता पूर्ण होणार नाही असं मला वाटत आहे, कारण की गावकरी काय आपल्याला मदत करायला तयार होणार नाही. Savali मात्र मनामध्ये विचार करत असते की आता आपण कसे ह्यांना तयार करायचे ह्या ह्याच्यामध्ये असते ती, कारण की सारंगचं जे स्वप्न आहे मग ते पूर्ण होण्यासाठी मात्र सावलीचा हे पाठिंबा असणारच ना, हे आपल्याला माहीतच आहे. आणि सारंगचं ते पाहून तिला खूप वाईट वाटतं आणि ती मनामध्ये काय तर ठरवते की कशा पद्धतीने गावकऱ्यांना तयार करायचं हे मात्र हिच्या डोक्यामध्ये चालू राहिलेलं असणार आहे. यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड नक्कीच पाहायला लागेल, कारण की सावलीची जी स्माईल आहे ती सांगत आहे तिनं डोक्यामध्ये काय तर नक्की सुचवलेलं आहे की ती लोकं कशी सारंगला मदत करतील. त्यासाठी आपण उद्याचा एपिसोड नक्कीच पाहू. हा एपिसोड इथं संपतो.